मित्रांनो नमस्कार. सांगायला आनंद वाटतोय, हे आपलं निधी ॲग्रो मॉल, निधी गोट फार्मचं सेकंड व्हर्जन किंवा दुसरा भाग किंवा दुसरी शाखा म्हटलं तरी चालेल. फलटणला गोविंद डेअरीच्या समोर नवीनच ह्या पाडव्याला उद्घाटन झालेलं आहे, सुरुवात झालेलं आहे. इथं आपल्याला काय काय प्रोडक्ट मिळतात हे आपण बघूया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मित्रांनो, ज्यांना कोणी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नाही त्यांना चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. मित्रांनो, ही जी व्हिडिओमध्ये बघता ही आहे 4D machine, मुरघास बनवणारी मशीन. एका तासात साधारण 2 ते 2.5 टन मुरघास तयार करते. त्याच्यानंतर आपण ही दुसरी मशीन बघतोय, ही आहे 8D नावाची मशीन, जी मुरघास 4 टनापर्यंत मुरघास तयार करते. एक दिवसात अंदाजे 1 एकर आरामशीर मुरघास तयार करू शकते. वाढत्या बेकारीमुळं शेतकऱ्यांना किंवा नवीन सुशिक्षित बेरोजगारांसाठी हा खूप चांगला एक व्यवसायाचा मार्ग आहे. मुरघास काळाची गरज आहे. त्याच्यानुसार ह्या मशीन वापर करून शेतकऱ्यांच्या घरपोच तुम्ही शेतात जाऊन मशीनीनं मुरघास तयार करून ह्याचं मार्केटिंग करू शकता, स्वतः मुरघास स्टोअर करून ठेवू शकता, विक्री करू शकता. एक व्यावसायिकदृष्ट्या जर बघायला गेलं तर ह्या मशीन खूप भविष्य आहे, खूप चांगलं मशीन आहे. त्याच्यानंतर आपण हे बघतो, हे 40 मॅक्स, ज्यांच्याकडे 100 ते 200 जनावरं आहेत अशा शेतकऱ्यांनी 20 HPच्या पुढच्या ट्रॅक्टरवर हे 40 मॅक्स मशीन वापरायचे. एका तासात साधारण 4 टनापर्यंत ते ॲव्हरेज कुट्टी करतं. त्याच्यानंतर हे दुसरं मशीन जे आहे हे आहे 60 मॅक्स. एका तासात साधारण 60 किलो सॉरी 6 टनापर्यंत मुरघास तयार करतं. त्याच्यानंतर ही गुजरातची व्हरायटी जी कुट्टी मशीन घेरवाला मॉडेल म्हणतात, क्रॉन्टन मोटर सकट राहतं. 45,000 रुपये ह्याची किंमत आहे आणि हे एका तासात 1,000च्या प्लस 1 टनाच्या प्लस कुट्टी करतं. त्याच्यानंतर हे पुढं बघताय त्या सह्याद्रीच्या मशीन आहेत, ह्याही मशीन चांगला रिझल्ट देणार आहे आणि कमी किमतीतल्या आहेत. तर ज्यांना कोणाला जर ह्या मशीन पाहिजे असतील, बघायच्या असतील तर फलटणला गोविंद डेअरीच्या समोर येऊन तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर ही मशीन बघतोय आपण, ही आहे पॅलेट तयार करायची, गोळी पेंट तयार करायचं मिक्सर. गोळी पेंट तयार करायचे एक उद्योग कोणाला करायचा असेल, व्यवसाय कोणाला करायचा असेल तर तुम्ही तो ह्या मशनी गोळी पेंटच्या घेऊन तुम्ही स्वतः चांगल्या क्वालिटीचं गोळी पेंट तयार करून शेतकऱ्यांना, गाय पालकांना, शेळी पालकांना, म्हस पालकांना तुम्ही ह्या विक्री करू शकता गोळी पेंट तयार करून एकदम उच्च दर्जाची. त्याच्यानंतर आपण ह्या बघतोय, ह्या टर्की देशातून इम्पोर्टेड दुधाच्या मिल्किंग मशीन आहेत, खूप चांगल्या क्वालिटीच्या आहेत, ज्याची 1 वर्षाची गॅरंटी वॉरंटी सहित ह्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर ही त्यातलंच डबल बकेटची आहे जी स्टार्टला बघतोय आपण ही मशीन. त्याच्यानंतर ही वाली मशीन आहे, ही सिंगल बकेटची मशीन आहे, ही पण इम्पोर्टेड टर्कीचीच मशीन आहे. त्याच्यानंतर पुढची मशीन बघतो, ह्या स्वस्तिक कंपनीच्या चांगल्या क्वालिटीच्या मशीन आहेत आणि किंमत पण एकदम कमी कमी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, ही जी मशीन आपण बघतोय, ह्या मशीन 1 वर्षाच्या गॅरंटी वॉरंटी तसेच घरपोच आपण फिटिंग करण्यापर्यंत याच्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. धारा मशीन कंपनीच्या. त्यानंतर हे बकेट आहे चारा टाकण्यासाठी, शेण काढण्यासाठी तुम्ही हे बकेट वापरू शकता. हे पण टर्कीचं इम्पोर्टेड एकदम चांगल्या हेवी क्वालिटीचं हे ट्रॉली आहे. ही पण ट्रॉली 4 चाकाची, ही पण त्या पद्धतीने तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर एक गोट फार्म, ज्यांचे गोट फार्म आहे त्यांना गव्हाणी गंजण्याचा, लोखंडाचा, पत्र्याचा त्रास होतो. त्याच्या गव्हाणी आपण प्लॅस्टिकच्या उपलब्ध केलेल्या आहेत की ज्या गंजणार नाहीत, त्रास देणार नाहीत, जनावरांना लागायचा त्रास नाही. प्लॅस्टिकच्या गव्हाणी एकदम चांगल्या क्वालिटीच्या आहेत. रबर मॅट आहेत गायांसाठी. त्याच्यानंतर हे ओझलाच्या बॅगा आहेत, गांडूळ खताच्या बॅगा आहेत आपल्याकडं. त्याच्यानंतर आता तुम्ही आणि एकदम माफक दरात आहेत, 1600 रुपये किमतीत आहेत. हे हँड कटर आहे मित्रांनो, फक्त 3000 रुपये किमतीचं हा हँड कटर आहे. तुम्ही मागवू शकता ऑल महाराष्ट्रात, ज्यांच्याकडे 4-2 शेळ्या गाय आहेत त्या. हे टोडी नावाचं vidhataचं मशीन आहेत, ह्या पण तुम्ही ज्यात भरडा पण होतो आणि कुट्टी पण होते अशा क्वालिटीच्या मशीन आहेत. चार्जिंगवरच आपल्याकडे पंप आहेत, गायांना फिडिंग बॉटल आहेत, पिल्लांना, शेळ्यांच्या फिडिंग बॉटल आहेत. ह्या चाटण विटा आहेत ज्या कॅल्शियमच्या, मिनरल मिक्सचरच्या. त्यांच्यानंतर ह्या दूध फिडिंगच्या बॉटल आहेत. हा ट्रिमर आहे शेळ्यांचे, मेंढ्यांचे केस कापायचा, हा पण आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की आपल्याकडं चाऱ्याची बी बियाणं आहेत जी शेळ्यांना, गायांना लागणारी उच्च क्वालिटीची नेपियरची घास काय व्हरायटी आहेत. हे निप्पल आहेत कोणत्याही बॉटल बसणारे, टॅग आहेत. ह्या फायडी मशीन आहेत ज्या मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येत शेतकरी यूज करतात. ह्या हाय स्पीडवाल्या मशीन आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्या निधी मॉलमध्ये सगळ्या वस्तू ज्या दाखवल्या ह्या मिळणार आहेत, उपलब्ध झालेल्या आहेत. आपल्या कोणाला शेतकऱ्याला जर हे पाहिजे असेल तर तुम्ही अवश्य फार्मला किंवा मॉलला भेट देऊन ह्या वस्तू बुकिंग करू शकता, येऊन घेऊ शकता. लवकरच पुन्हा भेट.